गाईस, तर नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि माझी बहिणीस हाय का. तर आम्ही आलो आज हिंगला देवीच्या दर्शनाला चाललो आहे वर्सोव्याला. तर चला, तुम्हाला पण दर्शन देतो आणि बघूया काय काय होते. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हिबा, तू आलेस का हिंगला देवीला? फर्स्ट टाइम. म्हणजे हिला पण पहिल्यांदा आणलं. खूप जणांना मी आणलंय देवीच्या दर्शनाला. तर चला, आता फायनली वर्सोव्यात तर पोहोचलोय आपण. दादा, हाय. इकडे आपल्याला ओंकारची बहीण भेटले. हाय ताई, कशी आहेस? वर्सोवन आल्यावर कोण ना कोण भेटतेच वलकीचं. आता ताई भेटली. तर आपण आता आलो कृष्णाईच्या इकडे. तर कृष्णाईकडे सुंदर अशी भवानीची मूर्ती आहे. चला, तुम्हाला दाखवते. सिद्धे परिवाराची म्हणजे कृष्णाईच्या घरात जी माऊली असते ती बघा. ही किती सुंदर असं रूप आहे माऊलीचं आणि खूप छान अशी चंद्राच्या वर बसली आहे आणि कृष्णाईचाच थोडासा चेहरा आलाय माऊलीला, आहे ना? भारी दिसतंय. आणि आमचे बाबा, बोल बाबा, स्माइल देते. नाही, दर्शन तर झालं, पण आईला मी व्हिडिओमध्ये घेऊ नाही शकलो because आईची तब्येत थोडी ठीक नाही आहे, तर व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही झालं. पण कृष्णा आईचं पण दर्शन झालं, हिंगला देवीचं पण झालं. आता जाऊया हरबा देवी हरडाईला, म्हणजे मडला. तुम्ही? अच्छा, खारेगावची हिरादेवीच्या इकडून. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीज आहेत. ये ना, ही बघ करू असते. कशा आहेत? तुमच्या हिरादेवीचं दर्शन घेतलं का नाही? तर आपल्या खारेगाववरून आल्या आणि हिंगलादेवीचं दर्शन झालं का मस्त? Thank you. Bye. माझे व्हिडिओ बघते का? आवडतात तुला? ताई नमस्कार. चला गो, घरा जावा लवकर. सुंदर असं हिंगला देवीचं, कृष्णाईचं आणि ॲक्च्युली भवाना बघायचं होता, बट आमचा मंदार होणे तुकी म्हणजे तो कारखान्याला गेलाय. सो मस्त असं दर्शन झालं. आता इकडे आलोच होतो तर जाऊया मडला, हरबादेवी हरडादेवीचं दर्शन घ्यायला. Let's go. खूप वर्षांनी चालले हरबादेवीला बघायला. वर्सोव्याला तुम्ही येतच असता. चला आता हरबादेवीला. असं बोटीतून जावं लागते मडला. चला, वर्सोवावरून बोटीला चाललो आपण मडला. बघा, असं बोटीतून जावायला लागते.
डायरेक्ट सिस्टम फाड दी आहे बोटीतून डायरेक्ट 2 मिनिटं या साईडला. चला, तर या जेटीच्या इकडून आम्ही रिक्षा पकडली हरबादेवी मंदिर. चला. सो गाईज, फायनली आता हरबादेवीच्या देवला पाय आल्या. आधी मी गोंदलाला जाम येवाचो हरबादेवीच्या, कारण की जाम मजा करायचो आम्ही सगळे माझे फ्रेंड्स आणि इकडे जाम. मी कोणालाच भेटणार नाही, तशीच निघणार आहो. तर चला, आता हरबादेवीचं दर्शन घेऊया. वेताळदेवाच्या सात बहिणी होत्या, तर साती बहिणींना वेताळदेवानी मुंबईच्या बेटांवर ठेवलेलं. त्यापैकी हरबादेवी, हरडादेवी मढच्या बेटावर होती. तिचं आता आपण दर्शन घेणार आहोत. चला बस. तर बघूया. बघा, माऊलीच्या अगदी मंदिराच्या समोरच आपण आलोय. नवरात्र असल्यामुळे रोज मंदिर उघडं असतं. हरबादेवी, शीतलादेवी आणि हरडादेवी. तर बघा, माऊल्या कशा बसलेल्या आहेत. हरबादेवी, शीतलादेवी, हरडादेवी. तर या दोन्ही बहिणी या भेटावायला आणि हिला भेटायला ही शीतलादेवी आली आणि ती आहेच रेली. अशी यांची आख्यायिका आहे. पण हरबादेवी बघा किती सुंदर आणि तेजोमय रूप आहे माऊलीचं. अशी शीतलाई पण बघा सुंदर आहे आणि हरडाई तर बघा पूर्ण असं मन तृप्त होतं बघूनच. तर अशा या तिघी बहिणी बसल्या मडचे गावा. इकडे स्वयंभू आहेत. तर इकडेचे गणपती बाप्पा बघा कसे आहेत. दोन प्रकारचे इकडे गणपती आहेत, उजव्या सोंडीचा आहे आणि डाव्या सोंडीचा आहे. तसंच नागदेवता सुद्धा इकडे आहे. हे जे पूर्वीच्या काळातले देवास बघा कशा प्रकारे आहेत. हे तुम्हाला हरबादेवीच्या मंदिरात आल्यावर बघायला भेटणार. गाई, सुंदर असं हरबाई, हरडादेवी, शीतलाईचं दर्शन झालं. काय ग, ही पण फर्स्ट टाइम होती. मी तर येऊन गेलेली 2-3 वेळा, पण मला आफ्टर लॉंग टाइम मी आली, पण खूप सुंदर दर्शन झालं हरबादेवी, हीरादेवी, शीतलादेवी. आणि तुम्हालाही मी दर्शन दिलं ब्लॉगमध्ये. सगळ्यांनी कसं वाटते तुम्हाला माझे नवरात्रीचे व्लॉग कमेंट करून सांगा. आणि मी नवरात्रीच्या दिवसांमध्येच फिरते, असं नाही की मी आधी व्लॉग करून ठेवलंय वगैरे. काय गो? तर चला. सास मामा, कसास?
ठीक आहे, ठीक आहे.
बराच ना?
हा, बरं.
आयलो तर तुमचं दर्शन बिर्शन घेऊन. चल, येणार आहोत पुढच्या 2 महिन्यात. चल.
होमाला या.
येऊ येऊ. हा.
एकविरेला.
चालू वेसाव्या, फिर से जा रहे बोट से. इकडे परिवाराची भवानी.
सो खायला आलो मॅगडीमध्ये. विभा, काय खाशील?
बर्गर.
काय बर्गर खायचं असतं लोकांना काय? दोन burger, Mac puff, cheese fries. Cheese fries तर आपलं ऑलवेज फेवरेट आहे. खागो, लाजू नको.
कि मुझे नहीं पसंद, मैं नहीं आ रहा, तू जा, तेरे को करना तू जा. मुझे वो नहीं करना. अगर तू बोले बंजी जंप कर, तो मैं तुझे ये नहीं बोला मुझे नहीं आना. मैं अभी उस दिन भी हम लोग परेल के इधर गए थे, मैंने तेरे को बोला.
अर्ध खाऊन जाईल, मग आमची कोल्ड कॉफी आली. Enjoy this Maggi. तिला कोणत्या तरी स्टेशनला घेऊन येऊन अशी चपळं बिपळं घेऊन तिला लुटण्यात जी मजा आहे ती कशात नाही. Thank you Vibha.
हा चाल चंपा.
अशा प्रकारे बहिणीकडून चपळं सन्मानाने घेतली आहेत. अंधेरी स्टेशनला एक तास फिरलो, कवच आलोस तू. या बाईच्या मागे एक तास अंधेरी स्टेशनला फिरलो आणि चप्पल तर हिने नाही घेतली, मलाच घेऊन दिली.
घ्यायची मला होती ना, घेतलं नाही.
ही मी घेतली ना. आता आईला 5 वाजता घरा म्हणजे गावान म्हणजे स्टेशनला साव ना आमचे पक्के पाय बी दुकान तरी आता काय काय जावाचं आहे?
आंबाटलेली पांबाटलेली. वसईला नागबादेवीच्या देवळात जायचंय, वसईला जायचं.
पहिला नागबादेवीच्या देवलान जावाचं आहे, कारण की आपली पहिला गावदेवी तिथे, कारण की आज मंगळवार आहे, जावंच लागणार. हिने आली तरी मी, मी नाही आली तरी ती. चला आता नागबादेवीचं दर्शन घेऊ, मग बघू नंतरचा काय प्लॅन आहे. आज पाणी दिवशी म्हणजे आज गरबा होल. सो गाईज, आता आम्ही आलोय आमच्या नागबादेवीच्या दर्शनाला. चला आज पण माऊलीचं दर्शन करूया. आजची नागबादेवी बघा सुंदर अशी. नागबादेवीच्या देवलातून आपण आलो. अवतार बघा माझा. माझ्या घरातली एक वीराई. ताईला मी मस्तपैकी हार वगैरे घालून सजवते. मी कोण आहे? हा
आत्या, तुला आवडते मी. मला पप्पी दे ना.
गाईस, कालो खायला तो हिला बघून कालो खायला आला लाईट. गाईस, आता आम्ही चाललो गरबा खेळायला. फाइनली एक साल वेटिंग किया ये गरबे के लिए. अभी जा रहे हैं. कल तो बारिश थी, अभी बारिश नहीं है, अभी सुखा सुखा जा रहे हैं. देखते हैं अभी गरबा कैसे खेलते हैं. नाचाला डान्सर आयला. आता या कशा नाचतात बघू. गाईस, let's go. आमचा विजय माणसाला, नवीन माणसाला नाचायला.
काहीतरी आयल्या माहिती नाही, काहीतरी आयल्या गरबा खेळायला.
क्रिशा.
રાસ રમતા રમતા મારી કેડ ભાગી.
भोजन प्रारंभ. मिरची कोला सोनून अशी दिले.